नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज साडेतीन ते चारच लाईन आवक आहे, बघू शकता. कालची इतकीच आवक आहे. तर मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube channel करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार कळत जातील. आणि चला मग बघू आज काय भाव येते. लाल कांदा आता एकदम फुल चालू झाला, बघू शकता. तर चला बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि आपण वाळलेलाच माल आहे, बघू शकता. मोठी साईज आहे. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? वैजापूरचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. हा लाल माल आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे सदोतीस एकसष्ट रुपये. वैजापूरचा कांदा आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे याला. मीडियम साईज माल आहे, लाल कांदा बघू शकता. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? देवळणे बघताचा माल आहे, पस्तीसशे पस्तीस रुपये गेला, बघू शकता. माल पस्तीसशे पंचवीस रुपये बघू शकता. क्वालिटी कलर चांगला आहे कांद्याला, वाळलेला माल आहे, पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, लाल कांद्यात चोपडा माल आहे, बघू शकता. काही दुबाळी मिक्स आहे त्याच्यामध्ये, कलर चांगला आहे मालाला. काय भाव गेला दादा? कुठला काय माल आहे? गोल्लेवाडीची चोपडा माल आहे, तेराशे रुपये गेला, बघू शकता. खादड पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर कलर चांगला आहे, बघू शकता कांद्याला. मोठा साईज माल आहे. काय बघाल दादा आज? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, सत्तावनशे शहात्तर रुपये उन्हाळा कांदा गेला, बघू शकता माल. पावती आहे सत्तावनशे शहात्तर रुपये. हा बघू शकता, उन्हाळा कांदा मध्ये खादड सगळं चोपडा माल बघू शकता. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? नारखेडचा माल एकोणावीसशे पन्नास रुपये हा चोपडा माल गेला, बघू शकता. खादड पावती आहे, उन्हाळा कांदा. हा बघू शकता, सफेद कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे सगळा, सफेद कलर आहे. काय भाव झाला काका? काय भाव झाला?
अठराशे रुपये.
कुठला कांदा आहे? पानवचा माल आहे, अठराशे रुपये सफेद माल गेला, बघू शकता. पावती आहे अठराशे पन्नास सफेद कांदा.
घ्या. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, वल्ला माल आहे, मीडियम साईज सगळा कलर चांगला आहे कांद्याला बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? अनकुटाचा माल आहे, तेहतीसशे ब्याण्णव रुपये माल गेला बघू शकता. सुपर कलर आहे कांद्याला. पावती आहे तेहतीसशे ब्याण्णव रुपये. हा बघू शकता, मीडियम साईज गोल्टा माल आहे, भुरकट कलर मध्ये माल थोडस बघू शकता. आणि वाळलेला कांदा सगळा. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? लईचा माल आहे, एकोणतीसशे अकरा रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर सुपर आहे कांद्याला, एकदम चमकता कलर आहे. मीडियम साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे? साबरवाडीचा माल आहे, पस्तीसशे एकसष्ट रुपये माल गेला बघू शकता. वाळलेला कांदा आहे, पावती आहे. ही बघू शकता, भुरकट कलर मध्ये गोल्टी बघू शकता. थोडीशी अं, पावसाने खराब झालेला माल आहे आणि लहान साईज गोल्टी सगळी बघू शकता. लाल कांदा काय भाव झाला काय काय? कुठली काय गोल्टी? अंगणगावची गोल्टी आहे, तेराशे एक्क्याऐंशी रुपये गोल्टी गेली बघू शकता. भुरकट कलर थोडीशी खराब झालेली आहे, पावती आहे. घ्या हो. हा ही बघू शकता, सुपर क्वालिटी गोल्टी, कलर एकच नंबर बघू शकता. गोल्टीला आणि वाळलेला माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाली बाबा ही?
एकोणतीसशे एक.
कुठली गोल्टी आहे?
सावरगाव.
सावरगावची गोल्टी एकोणतीसशे एक रुपये गेली बघू शकता ही गोल्टी. पावती आहे बघू शकता. मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर लाल कांदा, मीडियम साईज माल आहे सगळा बघू शकता. वाळलेला कांदा आहे. काय भाव झाला काका?
तीन हजार रुपये.
कुठला कांदा आहे?
नागडा.
नागड्याचा माल आहे, तीन हजार रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. थोडस फिकट कलर माल आहे आणि वाळलेला कांदा आहे बघू शकता. काय भाव झाला काका?
पस्तीस.
कुठला कांदा आहे?
रोगदी.
ओगदीचा माल आहे, पस्तीस रुपये गेला बघू शकता. पस्तीसशे रुपये क्विंटल. पावती आहे, पस्तीसशे रुपये. हा बघू शकता, सुपर क्वालिटी लाल कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल एकदम बघू शकता. काय भाव झाला काका?
पस्तीसशे शहाऐंशी.
कुठला कांदा आहे?
तळवाड्याचा, तळवाडी.
तळवाड्याचा माल आहे, पस्तीसशे शहाऐंशी रुपये माल बघू शकता. कलर सुपर आहे कांदा, पावती आहे.
पाठीमागची वड, पाठीमागची. अरे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये फिकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे आणि मीडियम साईज माल आहे. काय भाव झाला काका?
तेहतीसशे दहा.
कुठला कांदा आहे?
वायबुती नगर.
वायबुतीचा माल आहे, तेहतीसशे दहा रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे दहा. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, वाळलेला कांदा आहे आणि मोठी साईज बघू शकता, एकदम चमकता कलर आहे कांद्याला आणि सुपर क्वालिटी आहे एकदम. काय भाव झाला काका?
अडतीसशे रुपये झाला.
कुठला कांदा आहे?
वैभूती.
वायबुतीचा माल आहे, अडतीसशे रुपये गेला बघू शकता माल. सुपर क्वालिटी हायेस्ट आहे आतापर्यंत. पावती आहे.
अडतीस रुपये. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज एक सारखा माल आहे सगळा, एक साईज आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे? पांजरवाडीचा माल आहे. अडतीसशे एक्केचाळीस रुपये गेला बघू शकता. माल कलर चांगला आहे कांद्याला. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि सुपर क्वालिटी माल, एक साईज बघू शकता सगळा. काय भाव झाला? कुठला कांदा आहे? गारखेड्याचा माल आहे. पस्तीसशे एक रुपये माल गेला बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. गाडीत पण पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर आहे कांद्याला आणि वाळलेला माल आहे एकदम बघू शकता. दादा, काय भाव झाला? कुठला कांदा आहे? नगरसूलचा माल आहे. छत्तीसशे एक्क्याण्णव रुपये माल गेला बघू शकता. सुपर कलर, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल चांगला, सगळा कलर चांगला आहे बघू शकता. काय भाव झाला पाटील? कुठला कांदा आहे? पांजरवाडीचा माल आहे बघू शकता मित्रांनो. बत्तीसशे सहा रुपये. क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. वाळलेला कांदा बघू शकता. थोडंसं बुरकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात, पण कलर थोडा चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला मामा? कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल आहे. बत्तीसशे एक्क्याण्णव रुपये माल गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे, मीडियम साईज बघू शकता. भुरकट कलर माल काही मिक्स आहे त्याच्यात. काय भाव झाला काका?
एकोणतीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
कांदा येवल्याचा.
येवल्यातलाच माल आहे. एकोणतीसशे रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला पण कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला काका?
चौतीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे? गारखेडचा माल आहे. चौतीसशे ऐंशी रुपये माल गेला बघू शकता. पावती आहे. ही बघू शकता, लालची गोलटी आहे. एक साईज बघू शकता, वाळलेली गोलटी सगळी. कलर चांगला आहे गोलटीला. काय भाव गेला दादा ही?
बावीसशे सव्वीस.
कुठली गोलटी आहे?
नगरसूल.
नगरसूलची गोलटी बावीसशे सव्वीस रुपये गेली बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे, सुपर क्वालिटी माल आहे एकदम. कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव झाला दादा?
तीस तीस.
कुठला कांदा आहे?
सायगाव.
सायगावचा माल आहे. छत्तीसशे तीस रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे.
नाही, येऊच नका, येऊच नका प्लीज.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर माल आहे आणि एक साईज सगळा बघू शकता. वल्ला कांदा आहे. काय भाव झाला काका? हो, काय भाव झाला? कुठला कांदा आहे? गारखेडचा माल आहे. पस्तीसशे रुपये माल गेला बघू शकता. क्वालिटी मीडियम साईज आहे. पावती आहे पस्तीस रुपये.